आमच्या गावचा उद्या उरूस.
उद्या उरूस आहे, पण आजच का वाटतंय?
आजच माणसांनी आपापल्या जागेवर लावून. आपण तिकडून गाडी घ्यायला पाहिजे होती.
आता कुठं मला?
पोरांनी बी बया बोर्ड सगळ्याच्या आधी लावून ठेवल्या, जागा धरू धरू. लय हुशार आमच्या गावातली पोरं. हो का, ही पोरं सगळ्यात हुशार आहे ती. हो काही
काय अगं?
अगं 3 दिवस झाले बोर्ड लावलेत पोरांनी, काय तुला सांगायचं.
मग
आमच्या इथले पीरसाहेबाचे मंदिर आहे हो का, पीरसाहेबाची यात्रा.
अगं मस्जिद साहेबाची मस्जिद.
मस्जिद तेच की मस्जिद. उद्या यात्रा आहे पण आजच जोरदार तयारी चालली माणसांची. काय सांगायचं बाई, माझं लग्न झालं झालं तर दोनच पाला असायचे आमच्या गावात. हो का, हो का, हुशार पोरं हो काही वस्तीला गावातली हुशार पोरं. तुमचं कुठं बोर्ड आहे का नाही दिस पप्पा?
काय नाही ना, आपण काय बोलणार, आपल्याला तर लोक ओळखते.
आपण डायरेक्ट लाईव्ह असतो गावात.
हे असं मस्त पैकी लाइटिंग वगैरे केलंय छान पैकी.
छान सजवले पण.
हॅलो, बोला.
पातेली बितेली आणून ठेवल्यात माणसांनी.
हां हां,
पाहुणे रावळी आले ती.
हॅलो, नमस्ते.
इथं आता चांगलं दिल.
तर एक तर आता बारामतीत आलोय आम्ही आणि जस्ट उतरलोय, उतरतोय ते आम्ही चाललोय कुरिअरला.
बाहेर लय गरम आहे मम्मी.
आता पुणे फॅशन म्हणून इथं एक नवीन दुकान झालंय या, तिथं निघाल्यात पोरं. त्यांना म्हणलं तुम्ही जातोपर्यंत चॉईस करा. अयो तिथे सहलच आली पुरींची तर.
सहल.
तो पुणे फॅशनला.
दीदी, त्यांचा फोन आला तर मला पप्पाची बॅग राहिली का तिथं?
कुठं? फक्त मग कुठलं साहेब?
कंगळे साहेब. कंगळे बेज कंपनी.
चला
लवकर या.
उतर हळूच.
हां, एसटीचा दरवाजा लावली का लावते ती?
निघाली बघा कोंड दोघा. आता पुणे फॅशनला जाते नी. आम्ही आलोच कुरिअरवरनं फक्त. बाया मला तर भूकच लागली तेच पप्पा आधी घरी काय तर कायच का.
आणि आणि दरबार फॅशन मधनं जाऊन या.
हा
दरबार फॅशन मध्ये जाऊन आलो आपण.
दरबार फॅशन नाही नाही जत्रा जत्रा जत्रा. टकोऱ्याला मेहंदी मगाशी लावली आणि केस हो का वाळवली ना आली या. आणि प्लकिंग नाही काय नाही मैत्रिणींनो, काय ह्या दाजीचा परपंच तुमच्या. दाजी लगेच म्हणा रे माझा नाही, त्या आजीचा नाही परपंच, माझा आहे माझा.
माझा नाही, माझा ना, सगळ्यांचा सरपंच आहे.
सॉरी चुकलं.
दोघांचाच आहे, दोघांचा, पोरांचा, पोरींचा.
2 दिवस तर मी हिडिओ सुद्धा टाकलं नाही तर मला ते ऑर्डरींचं स्थान करा आता ना. उद्या सकाळ उरूस आहे तरी माझ्या ऑर्डरी उरकल्या नाही त्या. तरी बी अजून उद्याच्याला ना रात संध्याकाळी आज आहे ना पॅकिंग करून तुमचं पार्सल टाकावं लागणार आहे. सगळ्यांना मी माफी मागते ज्यांचं ज्यांचं पार्सल ना शुक्रवार शनिवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार ज्यांच्या ज्यांचे पार्सल राहते ना माझ्या ताईसाहेबांना गो मला माफ करा. लय अर्जंटवाल्यांचं टाकते, कोणाच्या जत्रा खेत्रा आहेत त्यांचं, आणि राहिलेल्यांचं आता सोमवारी.
उरूस झाला, जत्रा चालू झाली.
हा ना, यात्रा ही. आणि वस्तीवरच किती मसाला गेला, 30 किलो केलेला मसाला ह्या गावात गेला या 2 दिवसात. 30-40 किलो गावातच मसाला गेलाय मैत्रिणींना. यात्रेला माणसांनी किलो किलो 2-2 किलो शिवाय तर मसालाच नेलं नाही. तर मी कालच्या धरणं गावात आणि वस्तीवरच मसाला देते. आम्ही ऑर्डर व्हिडिओ सुद्धा टाकला नाही, त्यासाठी मला व्हिडिओ टाकला ना तर म्हणू बाय आपल्याला इकडंच मसाला पुरा नाही, इकडं काय करायचं. पौष्टिक लय अवघड आहे मैत्रिणींना अगं, कोष्ट्याक लय अवघड आहे. तुम्ही माणसानं कोष्टक म्हणजे काय ते नानींलाच माहिती, मला नाही माहिती. अशी बारामती बघा आमची, सुंदर बारामती, हरित बारामती, स्वच्छ बारामती, बारामती.
नाव टाकायचंय का?
पुण्यातच आहे. हा, आलो कुरिअरला आता.
हा, 700च आहे. आपण 700.
घे.
कोणता? तो एक घालून गेलो, घातले त्याने.
एक घे कुठला तर. तुझे दाखव कुठले घेतले ते.
तिथे ठेवले ते धर ना तू.
काढ बरं.
पॅन्ट आहेत ना, त्यांना घालून दाखव.
5% बॅटरी राहिली फक्त, दाखव.
पॅन्ट अगोदर घालून दाखव.
हां.
कॉटन सारखं आहे पण टी शर्ट आहे.
पाठीमागे. हां, घे.
ठीक आहे, त्याच्यावरती मी जीन्स सारखी घालून दाखवतो दुसरं.
आता हीच घाल की, हीच बास की.
जीन्स कोणती छान वाटते ती बघ.
हीच दिसतीये. असा कलर नव्हता तुझ्याकडं.
दुसरं घालून तर बघून दे, घालून तर बघते.
बरं बघ. कपडे घेतली गणेश सरांना. आता गणेश सर जेवायला आल्यात हॉटेलमध्ये. तोंड दाखव इकडं.
<laughs>
ओ गणेश सर, तोंड दाखव की.
संपलं नाही मम्मी मी तुझं.
आता आमच्या साईडला किरचेल टाकलाय म्हणले.
हा चला, त्याच्यामुळे आम्ही त्याला इकडे घेतलं आम्ही.
सर तिकडं संपलं की.
कधी आलं मला पण दे.
मग तीच म्हणते मी.
घरी बी तसंच करते ही.
घे. आता घे ना आपल्या दोघांचं.
मला मागवलेले आहे मटकी, फ्राय मटकी.
असते ना.
कपडे घेतली दिदीला, गणेशला, दाजींना. मला काही साड्या नाही घेतल्या कारण का माझ्याकडे साड्या खायचं. मला उलटा आई साहेबांनी साडी आणली ना, त्याच्यावर ब्लाऊज शिवायचं राहिला या. आता वाजले 10, पोरांना भुका लागले होते.
कांदा जनावर.
जेवण करतो आणि आता घराकडे.
रोट्या पण मिळाल्या तुझ्या.
त्या गोष्टीवर शुभरात्री सगळ्यांना, बाय बाय.
शुभ सकाळ सगळ्यांना. तर ह्यांचं काय चाललंय असं तुम्हाला दाखवते. सकाळ सकाळ दीदीचं दोघांचं काय चाललंय ते. आता काळ्याला तिथं दूध ठेवलं, दिसतंय का? प्यायलाय पण तरी पण ओरडायचं चाललंय. गोटम दादा येणार आहे आणि त्यांनी काय खायला मागितलंय माहिती आहे का? त्याला मी काल फोन केला, म्हणलं यात्रेला ये, तर मला म्हणला का मला खीर खायची आहे शेवयाची. आता त्याला एकट्यासाठी करून जमणार आहे का? तर दूध घेतलंय आणि या यात्रेला <laughs> सगळेजण. माझ्या घरी नसतं नॉनव्हेज वगैरे मैत्रिणींना, पण व्हेज करते मी. आणि बापूंसाठी आणि गोटमसाठी ज्ञानेश्वरी अण्णा, बाकीचे अजून पाहुणे रावळे कोण येतात ना माझ्या सासरकडली ह्यांच्याकडली, तर मग डायरेक्ट ऑर्डर दिली आहे नॉनव्हेजची, म्हणजे भाजीची बनवलेली, चिकनची वेगळी, बिर्याणीची वेगळी आणि मटनची वेगळी, कारण का बापूंना मटन लागतं, पोरांना चिकन लागतं, त्याच्यासाठी. आता झालं, आता माझं उरकलं आहे सगळं. आता मलिदा करायचा, नैवेद्य वगैरे पीरसाहेबांना, आणि मग गावात जायचं सगळं उरकून. आणि दादा ती येते ना, बाप्पू 11 वाजेपर्यंत येतो म्हणले ते इथं. मग बाकीचं माझ्या कोण चुलत नंदा वगैरे कोण येते येईन असं, मग जसं उरकन तसं संध्याकाळी जास्त पाहुणा रावळे येतात. आणि चला दाजींचं आणि दीदीचं काय चाललंय दाखवते. 2-3 दिवस काय व्हिडिओ टाकलं नव्हतं, कारण का हीच माझ्या मागं थोडीशी धावपळ होती आणि मला थोडं बरं पण नव्हतं. मला जशी किचन ट्रॉली बसवले ना तसं मी आजारीच पडली होती मैत्रिणींना, मला काही सुचतच नव्हतं अजिबात. अक्षरशः मी 2 दिवस झोपून होते. मी काल पण दिवसभर झोपले होते, परवा दिवशी पण झोपले होते. काय काय ताईसाहेबांच्या ऑर्डरी मला तुमच्या लक्षात येत असेल की पेंडिंग, मोबाईलवर पण एवढं माझं लक्ष नव्हतं. अक्षरशः माझं खरंच दुखत होतं. मी एवढी आमच्या गावची यात्रा आहे तर दिसतंय हो कुठं मी ब्लॅकिंग वगैरे काय केलेलं. जीव बरा तर सारा गाव बरा आपला. यात्रा आली जवळ, यात्रा आली जवळ करून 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 ती दगदग आहे ना अशी मसाल्यासाठी ह्याच्यासाठी गावात पण बराचसा मसाला गेला, जवळजवळ 30-40 किलो, 30 किलो तरी गेला असेल आमच्या गोजूबावीमध्ये. अख्ख्या माणसांनी 1-1 2-2 किलो नेला. आणि चला दाजींचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
नको बाई, माझ्या मला लागत नाही. बरं तू बाहेर काय ऐकत जा.
आधीला कलाव की मम्मी, अगं मम्मी मम्मी मग
सांग मम्मीला, सांग म्हणा, म्हणलं मम्मी तिथे म्हणा माझं तिथे नाही बाहेर.
मम्मी लावती.
काय रे बाळा, काय झालं,
ते कालवा करा इथं खराब होते माझं.
काय झालं? फेशियल करायचं तुझं?
हो का नाही यार.
असं वस्ती कुत्री मारायला जायचं लगेच पांढरं शिपत होतं.
यार कालवा बंद करा की हे नीट व्हायचं नाही.
पपया पपया पपया.
कालव्याचं बघा दादीला जायचंय बाई बारामतीला गावात. दादी कामावर नाही जायचं होय आज?
नाही, जत्रा आहे आमची गुजबायची.
हा,
आणि संध्याकाळी हे आहे, काय म्हणते तुम्ही?
आणि 2 ड्रेस घेतले दाजींनी काल.
हम्म.
तमाशा तमाशा आमच्या गावात.
मम्मी का जेल मम्मी जेल पूर्ण उरून द्यायचं ना.
हो, चांगलं गोरं दिसलं पाहिजे.
सगळं सगळं लाव.
कातडं निघस तर घास.
मला पण लाव सगळं.
स्टार्टिंगला फक्त मला म्हणलं 10 मिनिटात उरकतंय ना, असं काहीतरी पटकीन लावून दे मला.
मेकअपचं कर ना ते सेटअप आणलाय मी.
स्वेटर.
मेकअपचा सेटअप.
आता तमाशाला जाताना ते लावावं लागेल.
50,000चे 1 लाख.
2 दिवस पाहुणा घरी येणार नाही मैत्रिणींना. तमाशा हे लय जत्राचा नाद आहो, तमाशाचा लय नाद.
जत्रा
आणि हे दिदीनी ना हे आणलेलं आहे.
ते झोक्यात बसायचं, खेळण्यात बसायचं, पाळण्यात बसायचं, घसरगुंडीत जायचं.
बर बर, खायला करू का तसंच जात आहे?
तिथं लय असतं मित्रमंडळी गोळा होतात. कुणी काय सांगतो, कुणी काय सांगतो. लय दिवसात आलेले असते.
मित्र मैत्रिणी ना,
गावची जत्रा म्हणजे गेलेली बी आहे ते जण आलेली जाते.
हॅपी बर्थडे.
माझं डोळं बंद आहेत म्हणून.
मित्र मैत्रिणी पण येतात मैत्रिणींना.
इथे काय
मैत्रिणीचं काय
मग
नाही येत, मित्र येते.
आणि याय ना आल्या तर त्या काय बिचाऱ्यांना नाही का गाठ घेऊ वाटत. लय बाया नाद नाटायचा. अजून विचारते ती लग्न झालंय का?
आ असं म्हणते.
हा, Yes boss. चलो देवाची पूजा करते पटकन. हा मलिदा केलाय मैत्रिणींनो. पीरसाहेबाला गूळ, तूप आणि चपाती असते ना त्याचा मलिदा करते ती. इथं बाकीच्या देवबाप्पांना नैवेद्य केलं, ती भरून ठेवलं. कुरडे वगैरे सगळं तळून झालं या. आणि ही माझ्या नंदुबाईंकडून घेतलेल्या कुरड्या आहेत ना, त्याच्या कुरड्या. तेल मी कमीच टाकलं होतं ना त्याच्यामुळं तात्यांना जेवायला दिलं. आता हे बाकीचं सगळं घरातलं उरकलं. आणि आता काय म्हणते मोनाबाई,
काय नाही.
काय वैभव
त्याला वाटलं आजी आली म्हणतो, आजी आजी हाका मार.
नाही आल्या नानी आज. नानी कशा आहेत, त्यांना सुट्टी घेतली की तिथे बरं देवबाप्पाचं मला.
ते जायचं लिंबू.
आता कुठं गुलाब पाणी मारायच्या दाजी काय जाऊ नको. आता गावात जायचं, सगळ्या देवांना निवद नारळ करायचा, पीरसाहेबांना मलिदा करायचा. गोटमची ह्यांची वाट बघत बसली या. दीदीला बारामतीला लावायचं, ती ऑर्डर दिली आहे, ती आणायचं नॉनव्हेजचं ह्याचं. आणि न खाणाराला शिपे आमटी, आम्हाला शिपे आमटी आणि बाजरीची भाकरी. ही मला म्हणलं म्हणे काय गोड करू नको, खाऊ वाटत नाही.
आता किती भारी वाटतं, मी तर आलीच नव्हती किती झालं.
आता काय करा बया, आली नव्हती.
अहो नाही नाही.
कसलं वाटतंय ग?
भारी वाटतंय.
हे कविताचा फोन येतोय, काय म्हणते बघते
काय झालं?
आम्ही आलीच नव्हती किचन.
मैत्रिणींनो. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. भाऊ आलाय माझ्या मैत्रिणींना ग,
झोपूनच पार आले.
झोपला बी आला भाऊ, आले आल्या झोपला बी,
आला की कल्ला.
काय हाय जागा तशी झोपायला.
काल आणला आले आल्या धर.
हं?
पडदा खाली घेतल्याशिवाय तर आम्हाला गप्पा मारा येत नाही, ते लय अवघड कष्ट काही.
नाही नाही, ते चव बघणाऱ्यांचे बी होय.
हा कॅमेऱ्यातलं आमच्या रविदादाला लय कळतं तर.
कुठं आणला
अंदाज असतो त्यातला.
येस आलाय आता. किती दिवस राहायचं आहे रेश्मा, किती दिवस राहायचं आहे का तुम्ही?
रेशमा राहील तवर माझं काहीच नाही.
मी रविवारी जाणार आहे.
मी बी रविवारी जाणार.
हा, काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
खरं का, नक्की का दोघं राहणार?
तुम्हाला काय घरी जाऊन काय काम नाही.
तिच्या मागं लय काम असतं, तिला मी म्हणतोय थांबू थांबू, पण ती काय ऐकत नाही.
ओ का बसा.
असं खेळ आहे.
मी रविवारी जायची, तुम्ही कधी जा.
आलो एकंदरीत गोजूबाईला आलो मित्रमैत्रिणींनो.
आता निघालो कुठं? गावात.
हा, आता जत्राला.
येस
आता लय मज्जा इथं 2-4 दिवस.
तमाशा आहे.
हा, तमाशा संध्याकाळी मस्त मस्त एन्जॉय एन्जॉय करायचा छान छान पैकी.
हो की जाणार नाही का?
तुम्हाला आता लेख मत हिलीवाले आम्ही टाकतो, थांबा. आता निघाली गावात. आधी कर देवाला सगळ्या निवद नारळ करून आलं ना, मग पुढचं काम सुचतं. चला की उरका बाया, दहाजीत नटल्या दाखवू तुम्हाला, थांबा दाखव.
काय झालं? माझ्याकडे बाबा होतं, पण त्याने मोबाईलच करणार आजीकडे.
उरक बाय. ज्ञानेश्वरीला थांब ग. हो की अण्णा झोपलाय.
काय
आता काय करायचं, हाईच मी माळ करी त्याला, मी काय करू?
हा,
काय झालं?
आईला माळ आहे म्हणल्यावरती.
अरे पर्स कुठे?
प्लस तिकडे चला.
चला ग, चला चला चला.
जा.
लोक येत आहे
मी काय केलं माहितीये का, सकाळी डोकं विचारलं होतं ना कुकू कसं पुसायचं म्हणून, मी त्याच्यावरूनच पावडर लावली.
मम्मी, माझं कानातलं कुठे आहे का?
गावात काय सगळे वळखते ते आपल्याला.
कानातलं कुठे आहे?
चल बाया उरक घाल कुठलं तरी. माझा हराव लाग मैत्रिणींनो, काय करता. खालचा घड हरावलाय, वरचं हाय.
काय
खालचा घड हरावलाय कानातल्याचा, वरचं हाय.
कुठलं?
ती परत केलं ना मी लॉंग मधलं एक इकडे त्यातलं काय माहिती, आपण सुंदर आणू आता जाऊ त्याच्याला.
कस काय? हो जाऊ की, चला.
रेशमाला बी घ्यायचंय, मला बी घ्यायचं
हा, ती वरच मी म्हणलं होतं, पण ती वरच बघू परत.
कानातलं. वरच्या लय पैसे लागतात.
बघू की दोन हे करायचे. चला बरं, मी परत घेऊन आले.
चल.